हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे आणि मी बनवते स्वयंपाक. तर स्वयंपाक अजून झालेला नाही आहे आणि आज पण यांना सुट्टी आहे. पावसामुळे तिघांना पण सुट्टी आहे शाळेला, तसं सगळ्यांना सुट्टी आहे. आणि वरण भात बनवलं ते इकडे आणून ठेवलंय आणि भाजी बनवते. तर भाजीचा ठसका उठलाय, पहिले तर ॲडजस्ट फॅन चालू करते. तर भाजी आज मी कुठली बनवते हे मी तुम्हाला सांगते. तर मी अजून माझं काही आवरलेलं नाही. अगोदर म्हटलं स्वयंपाक करावं, त्याच्यानंतर मग माझं बघते मी. हे बघा, हे कांदा हिरवी मिरची, तर कांदा हिरवी मिरची टाकली, जिरं लसूण आणि टोमॅटो इकडे कट केलं, टोमॅटो असं उभा कट केलाय. तर इकडे मी बनवते आज तोंडल्याची भाजी. हे आमच्याकडे तोंडल्याची भाजी आहे बघा. तोंडल्याची भाजी वगैरे अगोदर बनवायची माहीत नव्हती मला. मी मुंबईमध्ये आल्यापासून बनवते, कारण पहिलं तर मला माहीतच नव्हतं की तोंडल्याची पण भाजी बनवते म्हणून, कारण आमच्याकडे कधीच बनवत नाहीत. गावी मला वाटतं कोण बनवत पण नसेल, कोणी बनवत असेल कोण नसेल बनवत, पण मुंबईमध्ये ही तोंडल्याची भाजी बनवतात. हे बघा, मी गोल गोल कट करून घेतले. आणि हे तोंडले जे आहेत ना, गावी म्हणजे आमच्याकडे तोंडातलं वगैरे आलं ना तर खातात तोंडले, कारण तोंडातलं जातं असं बोलतात म्हणून तोंडले खातात. आणि इथे मुंबईमध्ये तोंडल्याची भाजी बनवतात. मुंबईमध्ये माहीत पण नसेल कोणाला की तोंडातलं आल्यावर तोंडले खातात म्हणून. तर त्याची भाजी बनवते आणि वरण भात बनवलंय आणि चपात्या बनवायच्या, कारण चपात्याचं पीठ वगैरे मळायचं. अगोदर म्हटलं की चपाती भाजी वरण भात बनवते, चपात्यानंतर बनवते, म्हणजे असं उलटं. आणि थोडेसे पापड फ्राय केले, ते ठेवले साईडला. तर तनिष्काने गॅलरी वगैरे सगळी स्वच्छ करून घेतली आणि आता मॅडमने आंघोळ केली आहे. हे बघा, केस वगैरे धुतले, केस वगैरे धुतलेत आज. आणि गॅलरी दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळी गॅलरी साफ केली आहे सगळी. तर हे सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं, इथलं सगळं स्वच्छ केलं. आणि होतं कसं माहिती आहे, जेव्हापासून AC हे केले ना, सर्व्हिसिंग केले ना, तेव्हापासून इथून पाणी असं टपकतं ना, तर इथपर्यंत असं पाणी येतं. अगोदर येत नव्हतं. आणि मशीनचं पण पाणी येत नाही, मशीनचं पाणी तर पाईप आहे तिथं लावलेलं तिथून जातं, पण हे मशीन ACचं पाणी येतं, त्याच्यामुळे इथं थोडंसं ओलं ओलं होतं. आणि पावसाचा तर फुल आहे, पाऊस तर चालूच आहे. आता थोडंसं उघडलं आहे, नाही तर पाऊस चालूच होता. आता पण भुरभुर थोडीशी चालूच आहे. आणि आभाळ तर किती आले तुम्हाला दिसतंच आहे, आभाळ पण खूप आले. हां, आभाळ आलं बोलतात ह्याला. ठीक आहे. हां, तर हे बघा, टॉवेल बिवेल लावून मॅडम इकडे, ह्या मॅडम. चला, इकडे मी ठेवलंय वरण आणि भात ठेवलंय, बाकी सगळं स्वच्छ आहे. चला, मी पटकन घेते भाजी वगैरे करून आणि मग जेवायचं आहे. तर थोडीशी हळद टाकते याच्यामध्ये आता.
तर मग कोण कोण बनवतो तोंडल्याची भाजी नक्की कमेंट करून सांगा. ओके, मी वगैरे बनवून घेते, त्याच्यानंतर मग भेटते, कारण मुलांना भूक लागली असेल, जेवायचं टायमिंग झालेलं आहे. आज स्वयंपाकाला उशीर झाला आहे, झालं असं की आज सुट्टी असल्यामुळे म्हटलं की आरामात करता येईल. झालं, चपात्या पण झाल्या, भाजी झाली आणि मी इकडे कडक करायला चपाती ठेवली होती, कारण मला कडक चपाती खूप आवडते, त्याच्यामुळे. तर ही मस्त अशी कडक झाली. भाजी कशी झाली हे मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तोंडल्याची भाजी, जे की तोंडातलं आल्यावर खातात ती भाजी. काय घ्यायचं अजून? पाणी.
घेतलं.
चल, भाजी आणि पाठी सरकतं.
आज खूपच भाजी छान झालेली आहे.
हे बघा, ही भाजी वाढून घेतले आणि ही तोंडल्याची भाजी अशी केली, ठीक आहे. इकडे चपात्या, इकडे वरण आणि इकडे हा भात.
मम्मा.
चांगली झाली. तर इकडे हे वरण असं बनवलं, तर तुरीचं वरण बनवले. नेहमी मी मुगाच्या डाळीचं वरण बनवते. पाठी हो जरा त्यांना. चला या मग जेवायला. ओके.
भाजी खात.
तर आता झोपले होते दुपारी, थोडंसं झोपून वगैरे झाल्याच्यानंतर चहा वगैरे बनवला. हे आत्ताच गेले चहा वगैरे घेऊन आणि तन्मय आरोही चाललेले आहेत ट्युशनला.
खूप भारी आहे. अगं बघ, परत परत खोलून त्या टेन्शन आहे.
तन्मय आरोही ट्युशनला चाललेत आणि तन्मयला वेगळंच टेन्शन आहे, कारण तन्मयला वेगळंच टेन्शन आहे. तन्मयची आहे ट्युशनमध्ये आज टेस्ट, त्याच टेन्शनमध्ये तन्मय मम्मी मला येईल का, मम्मी मला येईल का, कारण पहिल्यांदाच टेस्ट द्यायला चाललाय ना. आणि त्यांनी आहेत त्यांची पण ट्युशन आहे आता, त्यांना सोडून यायचंय, आरोहीला सोडून यायचंय. आरोहीने रात्री तेल लावलं होतं काल, पण ते आज धुतलं नाही मी, म्हटलं आता उद्या स्कूलमध्ये गेल्यावर धुवायला येईल, आज नको धुवायला. तर चला मी आता ह्यांना ट्युशनला वगैरे सोडून येते. आणि तोंडल्याची भाजी खरंच खूप चांगली झाली होती, खरंच चांगली झाली होती, म्हणजे सिरियसली चांगली झाली होती. त्याच्यामध्ये काहीच जास्त एवढं टाकलं नव्हतं, फक्त कांदा, टोमॅटो, लसूण, जिरं, हिरवी मिरची एवढंच टाकलं होतं, बाकी काहीच नव्हतं टाकलं, तरीसुद्धा भाजी खूप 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 चांगली झाली होती. तर हे बॅग घेऊन रेडी आहेत, तर ह्यांना मी सोडून येते ट्युशनला.
आणि मम्मा, आज मी लवकर जाते, आज लवकर जायला.
हो का, बरं चला.